बडनेरा शहरातील चांदणी चौकात अतिक्रमण करून दुकाने थाटणाऱ्या विरुद्ध येथील स्थानिक नागरिक त्रस्त झाल्याने अखेर मनपा अतिक्रमण विभागाकडे तक्रार करण्यात आली. शेवटी याच तक्रारीची दखल घेत मनपा अतिक्रमण विभागाने पोलिसांच्या बंदोबस्तात धडक अतिक्रमण कारवाई केली. यावेळी शासकीय जागेवर अतिक्रमित दुकानांवर बुलडोजर चालवून येथील जागा मोकळी करण्यात आली. ही कारवाई होत असताना बघणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती.
बडनेरा येथील रेल्वे स्टेशन समोरील चांदणी चौकातील स्थानिक व्यापारी व नागरिकांच्या अनेकदा केलेल्या तक्रारीची दखल घेत अमरावती महानगरपालिका अतिक्रमण विभाग व बडनेरा पोलिसांच्या संयुक्त कारवाईमुळे अतिक्रमण हटवण्यात आले. बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील रेल्वे स्टेशन समोर चांदणी चौकात गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमण करून काही व्यापारी आपला व्यवसाय थाटून व्यवसाय करीत होते. मात्र अलीकडच्या काळात अतिक्रमणाचे प्रमाण वाढल्यामुळे अतिक्रमण विरोधात नागरिकांच्या व स्थानिक व्यापाऱ्यांच्या तक्रारी वाढल्या होत्या. याची दखल घेत अमरावती महानगरपालिका अतिक्रमण विभाग यांनी तीन जानेवारीला ठोस कारवाई करीत चांदणी चौकातील अतिक्रमण पाठवले. अतिक्रमण काढताना होत असलेला विरोध बघत अमरावती महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी बडनेरा पोलिसांची मदत मागितली. यामुळे बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक नितीन मगर हे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी जाऊन अतिशय सामान्य ज्ञान अतिक्रमण हटवले. अतिक्रमणधारकांनी शासकीय जागेवर जी दुकाने थाटली होती ती अतिक्रमण विभागाच्या रस्त्याने जप्त करून घेतली आहेत. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने अतिक्रमण हटवले. चौक हा मोकळा श्वास घेऊ लागला असला तरी मात्र काही बेरोजगार युवकांनी या जागेवर आपला व्यवसाय थाटून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते. त्यांच्यासमोर मात्र आता मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रसंगी पोलीस ताफा व अतिक्रमण विभागाच्या गाड्यांचा मोठा ताफा दिसून आला, तर अतिक्रमण काढत असताना शेकडो बघण्यांची गर्दी जमली होती. कोणताही अनुसूचित प्रकार घडला नसून शांततेत अतिक्रमण हटवण्यास बडनेरा पोलिसांना यश आले.